नमस्कार, मी अनिल तिवारी, maharashtacha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा.
मातंग समाजाला नगराध्यक्षपदापासून डावललं गेलं आहे आणि हे मनुवादी वृत्तीचे जे आमदार आहेत, मग ते बीजेपी असो, राष्ट्रवादी असो किंवा अजित पवार गटाची राष्ट्रवादी असो, यांनी मातंग समाजावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. बीडमध्ये मातंग समाजाच्या रेसमध्ये असणारे अजिंक्य भैया चांदणे हे नगराध्यक्ष पदासाठी योग्य ते उमेदवार होते, पण त्यांनाही डावलण्यात आलं आहे. आणि आता मला तर असं वाटतंय की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला यांना तिन्ही पक्षांना धडा शिकविल्याशिवाय राहणार नाहीत. प्रमुख मागणी आमची अशी होती की बाबा अजिंक्य चांदणे भैया यांच्या कुटुंबाला उमेदवारी मिळेल, पण ती उमेदवारी संदीप क्षीरसागर यांनी डावलली आहे, कारण संदीप क्षीरसागरच हे अजिंक्य भैयामुळे आमदार झालेले आहेत. बजरंग सोनवणे हे अजिंक्य भैयांनी त्यांचा प्रचार केला व त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तर मनुवादी वृत्तीचे जे हे आमदार आहेत यांना आझाद क्रांती सेनेच्या वतीने मी जिल्हा अध्यक्ष भीषण जाहीर निषेध करतो व 2-4 दिवसामध्ये नगरपालिकेसाठी जी निवडणूक होणार आहे, आझाद क्रांती सेना ही स्पष्टपणे यांच्या विरोधात काम करणार आहे आणि एकही जे संदीप भैयांनी उमेदवार दिले आहेत त्यांच्या विरोधात प्रचार करण्याची ताकद आझाद क्रांती सेनेमध्ये आहे. अजित पवार गटाच्या विरोधात ही ताकद का त्यांच्या विरोधात काम करण्याची ताकद आझाद क्रांती सेनेमध्ये आहे. आम्ही 2-3 दिवसात आमची भूमिका स्पष्ट करू आणि कोणाला नगर परिषदला मदत करायची हे फायनल करू. माझ्यासोबत आझाद क्रांती सेनेचे उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटोळे आहेत. मातंग समाजावर जो झालेला अन्याय आम्ही कदापिही सहन करणार नाहीत. येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनला आम्ही आमची ताकद दाखवूनच देऊ, पण नगर परिषदलाही आमची ताकद दाखवून देऊ. एवढं बोलून थांबतो. क्रांतिकारी जय भीम.
नमस्कार महाराष्ट्र. बीड थोड्याच वेळामध्ये आता सांगितलेलं आहे सरांनी, तर त्यांचं असंच माझं म्हणणं आहे की कागदे साहेबांना का डावललं गेलं, दोन शब्द हेच बोलते.
कागदे साहेबाला डावलण्याची एक कारण आहे. कागदे साहेब हे प्रामाणिकपणाने समाजाचं काम करतात. जिथं समाजावर अन्याय अत्याचार होईल तिथं कागदे साहेब आणि अजिंक्य भैया हे कंटिन्यू कुठेही महाराष्ट्रामध्ये जातात आणि तिथल्या समाजाला न्याय मिळवून देतात. परंतु कागदे साहेबाच्या बद्दल असं आहे की कागदे साहेब खूप हुशार व्यक्तिमत्व आहे आणि ह्यांना हुशार व्यक्तिमत्व आवडत नाही. यांना अनपढ आणि त्यांच्या कानाखाली म्हणजे जे की राजकीय गुलाम आहेत असे लोक त्यांना आवडतात. त्यामुळे कागदे साहेबाला डावलण्यात आलेलं आहे. आता येत्या इलेक्शनला कागदे साहेब ही नगर परिषदच्या रणांगणात उतरल्यानंतर त्यांना त्यांच्या पद्धतीने उत्तर देतीलच.
नमस्कार महाराष्ट्र बीड, कॅमेरामॅन नवनाथ खरात.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtacha Pudhari पाहण्यास विसरू नका.